लोकनेते गोपीनाथराव मुंडे यांच्या जयंतीनिमित्त आज दिनांक बारा डिसेंबर रोजी दुपारी एक वाजता Jalgaon शहरातील लाडवंजारी सभागृह येथे लोकनेते गोपीनाथराव मुंडे यांच्या जयंतीनिमित्त माजी मंत्री eknath khadse यांनी लोकनेते गोपीनाथराव मुंडे यांच्या प्रतिमेस माल्यार्पण केले. या प्रसंगी माजी महानगर प्रमुख rashtravadi शरद पवार पक्षाचे अशोक लाडवंजारी, माजी नगरसेवक प्रशांत नाईक, श्रीराम मंदिर संस्थान मेहरूणचे पदाधिकारी चंद्रकांत लाडवंजारी यांची यावेळी उपस्थिती होती.
स्वर्गीय गोपीनाथजी मुंडेंची आज jayanti आहे. Gopinath munde हे माझे चांगले मित्र आणि सहकारी मार्गदर्शक होते. नेहमीच एक प्रेमाचे आणि जिव्हाळ्याचे संबंध गोपीनाथजींनी केले, माझ्यासाठी केले. किंबहुना माझ्या राजकीय जीवनामध्ये जे काही मला मिळालं त्याच्यामध्ये गोपीनाथजी मुंडेंचा फार मोठा वाटा राहिलेला आहे. गोपीनाथजींचे ऋण मी कधी विसरू शकणार नाही आणि गोपीनाथजींच्या अनेक आठवणी माझ्या मनामध्ये आहेत आणि नेहमीच गोपीनाथ मुंडेंची jayanti असो का पुण्यतिथी असो, या आठवणींना अधिक उजाळा देण्याचं काम या निमित्ताने मी करत असतो.
समस्त लाडवंजारी समाजातर्फे या ठिकाणी रॅली भव्य मिरवणुकीचं आयोजन करण्यात आलं होतं. लोकनेते एकनाथराव खडसे यांनीही या ठिकाणी अभिवादन केलेले मुंडे साहेबांना, काय सांगाल?
आज सर्वात पहिले तर लोकनेते स्वर्गवासी गोपीनाथराव मुंडे साहेब यांच्या पंच्याहत्तराव्या जयंतीनिमित्त Jalgaon शहरामध्ये समस्त लाडवंजारी समाज श्रीराम मंदिर संस्थान यांच्या वतीने भव्य अशी रॅली शिवतीर्थ मैदान ते लाडवंजारी मंगल कार्यालयापर्यंत काढण्यात आली होती. आमचे लोकनेते स्वर्गवासी गोपीनाथरावजी मुंडे साहेब यांनी जे समाजासाठी व बारा बुलुदा जमा जातीसाठी जे कार्य केलेलं आहे की त्या कार्याची आठवण राहण्यासाठी आज तुम्ही बघत असाल, देशामध्ये राजकारण राहो किंवा राज्याचं असो किंवा स्थानिक स्वराज्याचं असो, मुंडे साहेबांचं नाव घेतल्याशिवाय राजकारणाची कुठेही सुरुवात होत नाही. अशा लोकनेत्याचं लोकांच्या स्मरणात राहो आणि जे आमच्या लहान मुलं असतील किंवा त्यांच्या आठवणीत सदैव मुंडे साहेबांचं कार्य अमर राहावं यासाठी आम्ही या रॅलीचं आयोजन असतं. या ठिकाणी शाळेचे लेझिम पथक असतं, या ठिकाणी रक्तदान शिबिराचं आयोजन केलं असतं, त्यानंतर जेवणाची महाप्रसादाची व्यवस्था असते. आणि या ठिकाणी आज Jalgaon शहराचे नवनियुक्त आमदार राजूमामा भोळे, Jalgaon महापालिकेचे माजी महापौर कैलासआप्पा सोनवणे, लोकनेते एकनाथरावजी खडसे साहेब आणि भागवत उद्योग उद्योजक भागवतजी बंगाळे यासारख्या लोकांनी या ठिकाणी भेट देऊन आमच्या शोभा वाढवली रॅलीची, त्यांचे आम्ही आभारी आहोत. आणि सर्व पत्रकार मीडियाचे सुद्धा आम्ही आभारी आहोत की त्यांनी या ठिकाणी उपस्थिती राहून आमच्या समाजाला एक न्याय दिलेला आहे. त्या ठिकाणी आम्ही सरांचा आभारी आहोत.